Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या विषयावरती बोलणार आहोत. हो, तुमच्या सगळ्यांचा रोजच्या जीवनातला खूप असलेला अविभाज्य घटक आणि तुमच्या सगळ्यांचा फेवरेट विषय, त्या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. आणि तो विषय आहे तो म्हणजे चहा. हो, आजकाल चहा हा आपल्या भारतीयांच्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे. आजकाल कित्येक लोक यांची दिवसाची सुरुवात ही चहानेच होत असते. तुमची देखील होत असते ना? हो, म्हणून तर तुम्ही हा व्हिडिओ ओपन केला. तर चहा आजकाल खूप जणांच्या आयुष्याचा इतका महत्त्वाचा भाग झालेला आहे की दिवसभरातून लोक एक नाही तर दोन, तीन, चार, पाच कप चहा पित असतात. कधी काही काम नसलं तर काय करावं म्हणून चहा पितात. दोन फ्रेंड्स भेटले की चहा पितात. आपण कोणाकडे गेलो तरी चहा पितात. म्हणजे इतका लोकांना आजकाल चहा प्रिय आहे की आपण सांगूच शकत नाही. तर मित्रांनो, चहा इतका लोकांना का आवडतो आणि चहा हा इतक्या लोकांच्या आयुष्याचा अविभाज्य घटक का आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचे आपल्या आरोग्यावर, आपल्या शरीरावरती आणि आपल्या जीवनावरती, आपल्या आयुष्यावर होणारे परिणाम या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आजकाल असं कळत आलेलं आहे, असं तुम्ही ऐकत असाल की कित्येक तज्ज्ञ आणि डॉक्टर असे सांगत आहेत की चहा हा आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. तर तो कसा काय हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जर का तुम्ही चहा प्रेमी असाल आणि मी तुम्हाला चॅलेंज देते, हा व्हिडिओ जेव्हा संपेल तेव्हा चहाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन हा पूर्णपणे बदललेला असेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जे तुमचे फ्रेंड्स, तुमचे फॅमिली मेंबर जे खूप चहा प्रेमी आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर मित्रांनो, चहाचे आपल्या आयुष्यावर होणारे खूप सारे डेंजर परिणाम जाणण्याआधी मी तुम्हाला सांगते की हा चहा आपल्या आयुष्यामध्ये आला तरी कसा, आपल्या देशापर्यंत चहा पोचला तरी कसा. तर तुम्हाला माहिती आहे, अठराव्या शतकामध्ये चहा आपल्या देशामध्ये पोर्तुगाल आणि डच लोकांनी आणला आणि नंतर एकोणीसाव्या शतकामध्ये इंग्रजांनी आपल्या देशामध्ये चहा लागवड करण्यासाठी संमती संमती दिली. आसाममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड व्हायला लागली आणि मग आपली लोक, आपल्या भारतातली लोक ही चहा प्यायला लागली. पण त्याआधी ती लोक चहा पित होती का? तर अजिबात नाही. इंग्रज गेले पण चहा आपल्या इथे सोडून गेली. आजकाल प्रत्येक घरामध्ये, एक नाही काही काही घरामध्ये तर सगळी लोक ही चहा पित असतात. पण चहाचे आपल्या शरीरावरती खूप घातक परिणाम होतात आणि आत्ताच्या काळामध्ये तज्ज्ञांनी ते उलगडले आहेत.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट असा आहे की चहा पिण्याच्या सवयीवरती पुनर्विचार करण्याची गरज आहे. कारण कित्येक लोकांची दिवसाची सुरुवात ही चहाशिवाय होत नाही. म्हणतात की आमची सकाळ ही चहानेच सुरू होती, पण चहा तुमच्या आरोग्यासाठी योग्य आहे का ते आधी बघणं खूप गरजेचं आहे. कारण चहा हा फक्त तुम्हाला तात्पुरती ऊर्जा देत असतो, दिवसभरासाठी थकवा देखील त्यामुळे जाणवतो. कित्येकदा असं होतं की चहा पिला नाही तर लोकांना काही सुचत नाही, डोकं दुखायला लागतं. मग हे असं का होतं याचा कधी तुम्ही विचार केला आहे? कारण रोजची आपल्याला इतकी चहा प्यायची सवय झालेली आहे की एखाद दिवस जरी आपल्याला चहा भेटला नाही तर आपल्याला अस्वस्थ जाणवतं. म्हणजे तुम्ही तुमच्या शरीराला योग्य ती सवय लावली आहे का याचा विचार करणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच चहा पिण्याची सवय योग्य आहे का यावरती तुम्ही पुनर्विचार हा केलाच पाहिजे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की चहाचे आपल्या शरीरावरती, आरोग्यावरती आणि मानसिक स्वास्थ्यावरती कसे परिणाम होत असतात ते. सो सगळ्यात आधी पाहू की चहाचे आपल्या शरीरावरती कसे परिणाम होतात आणि हे सगळं संशोधनामधून उलगडलेलं आहे. तर चहामुळे आपल्याला ऍसिडिटी होते, अपचन होतं आणि झोपेच्या समस्या देखील होतात. आणि हे तुम्ही अनुभवलंच असेल, ह्याच्यामध्ये वादच नाही. सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही नुसता चहा घेतला तर त्यामध्ये असलेल्या कॅफेनमुळे आपल्याला अपचन देखील होतं आणि सकाळी सकाळी ऍसिडिटी होते, पित्ताच्या समस्या देखील होत असतात. तुम्हाला माहितीये चहामध्ये इतकं कॅफेन असतं की त्याचा परिणाम आपल्या हृदयावरती आणि आपल्या मेंदूवरती होत असतो. तसेच आपल्या शरीरामधलं लोह हे चहामुळे कमी होत असतं, कारण चहामध्ये असलेल्या कॅफेनमुळे. आणि हे सगळं संशोधनामधून आता समोर आलेलं आहे आणि तरी देखील तुम्ही चहा पित आहात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की चहाचे आपल्या मानसिक स्वास्थ्यावर देखील किती वाईट परिणाम होत असतात. तुम्ही जर चहा दोन दिवस पिला नाही, म्हणजे काही काही लोक असे ठरवतात की आता उद्यापासून मी चहा पिणारच नाही, कारण त्याच्यामध्ये असलेल्या साखरेमुळे. साखर टाकून तुम्ही चहा पिता, साखर तर आरोग्यासाठी विषासमान आहे, इतकी साखर डेंजर असते. तुम्ही जर एका कपामध्ये दोन चमचे साखर टाकली आणि दिवसभरामध्ये जर तुम्ही चार वेळा चहा पिला तर तुमची महिन्याभराची किती साखर होते, म्हणजे किती प्रमाणामध्ये तुम्ही आपल्या शरीराला घातक असणारी साखर ही चहा मार्फत शरीरामध्ये पोचवत असता. सो चहा जर पिला नाही तर कित्येकांचं डोकं दुखत असतं, चिडचिड होत असते. म्हणजे चहा हे एक प्रकारच्या व्यसनागत आहे. चहा तुम्हाला कृत्रिम ऊर्जा देत असतं आणि नैसर्गिक ऊर्जा जी आपले शरीर निर्माण करत असतं ना, त्याची निर्माण करण्याची क्षमता चहा हे कमी करत असतं आणि ती तुम्हाला कृत्रिमरित्या ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रवृत्त करत असतात. आणि तुम्हाला माहितीये चहाचा वजनाशी देखील संबंध येतो. जी लोक चहा पितात आणि त्यांना वाटतं की वजन मला आता कमी करायचं, त्यांचं वजन कमी होणार नाही. कारण ज्यांना वजन कमी करायचंय त्यांना सगळ्यात आधी बंद करणं गरजेचं आहे, ते म्हणजे चहा. कारण चहा मार्फत तुमच्या पोटामध्ये जातं ते दूध आणि साखर आणि साखरेमुळेच वाढत असतं ते वजन. आणि आजकाल लोक तर लहान मुलं देखील चहा बिस्किट खात असतात, म्हणजे कितीही चुकीची पद्धत आहे. तर तुमच्या ओळखीमध्ये देखील असं होत असेल तर त्या लोकांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा किंवा त्यांना ही माहिती द्या की चहा किती घातक आहे आणि हे संशोधनामधूनच समोर आलेलं आहे. आजच्या संशोधनामधून आपल्या भारतामध्ये अठराशेच्या शतकाच्या आधी, अठराव्या शतकाच्या आधी चहा कोणी घेत नव्हतं. इतकं चांगल्या गोष्टी सकाळी उठल्यावर ते घेत होते. ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की ते तुम्हाला चहाशिवाय पर्याय म्हणून घेता येतील. आपला नेक्स्ट पॉइंट असा आहे की चहा बंद करणे कठीण का वाटते? कारण चहा हे एक, एक प्रकारचं व्यसन आहे. त्याच्यामधल्या असलेल्या कॅफेनमुळे ते शरीराला सवय लावतं आणि जर तुम्ही ठरवलं की मला चहा बंद करायचा आहे तर तुमचं तीन चार दिवस डोकं हे दुखणारच आहे. पण तीन किंवा चार दिवसच डोकं दुखेल, पाचव्या दिवशी तुमचं डोकं दुखणार नाही, कारण तुमच्या शरीराला तुम्ही ती लावलेली एक चांगली सवय असणार आहे. आणि मी म्हणते तुम्ही फक्त हे करून बघा आणि मी जे तुम्हाला त्याच्या ऐवजी पिण्यासाठी दुसरे पर्याय देत आहे ते तुम्ही घेऊन बघा, कारण ते तुमच्या शरीरासाठी नक्कीच चांगले असणार आहेत. चहामुळे तुमची बॉडी डिटॉक्स होत नाही, तुमच्या शरीरातलं टॉक्सिक जात नाही, तर पित्त होतं, अपचन होतं, झोपेच्या समस्या होतात, तरी देखील चहा पाहिजे नाही. तर त्यासाठी नक्कीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. चहा बंद करण्यासाठी पाऊल उचलणं गरजेचं आहे आणि आधी आपल्या देशामध्ये जे घेत होतो ते चालू करणं आता महत्वाचं आहे. असा झाला की काही लोक म्हणतात की एवढं ऐकून देखील मला चहा सोडायचा नाहीये, तर मग आता मी त्यांना हे देखील सांगते की मग तुम्ही साखरेऐवजी त्याच्यामध्ये गूळ टाका, नाहीतर मध टाका, पण प्लीज साखर टाकू नका. हवं तर कोरा चहा प्या. पण तुम्हाला मी आता जे पर्याय सांगणार आहे ते चहा चहापेक्षा देखील खूप तुमच्या आरोग्यासाठी चांगले असणार आहेत. सो सगळ्यात पहिलं म्हणजे मी तुम्हाला सांगेल हर्बल टी टी घ्या, ग्रीन टी घ्या. पूर्वी ना सकाळी उठल्यावरती पंचामृत घ्यायचे किंवा तांदळाची वगैरे पेस्ट घ्यायचे किंवा आलं असो किंवा वेगवेगळे मसाले असो ह्याचे काढे करून प्यायचे. तर ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता, हर्बल टी घेऊ शकता. इतक्या गोष्टी आपल्या देशामध्ये चहाच्या आधी होत्या, तर आपण ते आता परत सुरू करू शकतो. कारण सकाळी उठल्यावरती तुम्ही जे घेता त्यावरती तुमचा पूर्ण दिवस जातो आणि जर तुमचं पच अपचन झालं तर तुमचा दिवस चांगला जात नाही. त्यामुळे सकाळी उठल्यावरती बॉडी डिटॉक्स होणं गरजेचं असतं आणि त्यासाठी चांगली ड्रिंक सकाळी घेणं खूप महत्वाचं असतं. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही चहा अजिबात घेऊ नका. त्यासाठी दोन प्रभावी ड्रिंक्स आहेत आणि त्या ड्रिंकचा मी व्हिडिओ बनवला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. तसेच वेट लॉस साठी लागणारा डाएट काय आहे त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तो देखील चेक करा. त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यामध्ये नक्कीच तुम्हाला खूप खूप उपयोग होईल.
तर मित्रांनो, निवड आता तुमची आहे. चहा म्हणजे तुमच्या आयुष्याचा आनंद आहे का तुमच्या आरोग्याचं संकट, हे आता तुम्ही ठरवणार आहात. तर मित्रांनो, त्यामुळे जे कोणी तुमचे चहाप्रेमी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सांगा की चहा ऐवजी देखील अजून खूप ऑप्शन्स आहेत आणि ते तुम्ही घेतले पाहिजेत, कारण तेच तुमच्या शरीरासाठी चांगले आहेत. हे आता संशोधनामधून समोर आलेलं आहे. कारण चहामध्ये असलेल्या कॅफेनमुळे आजकाल इतकी भेसळ चालू आहे, तर का नाही आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आणि आपल्या इकडे जे आधी चालू होतं ते काढे आपण परत प्यायचे. दिवसाची सुरुवात ही चांगल्या रीतीने करायची. त्यासाठी तुम्ही जिऱ्याचं पाणी घेऊ शकता, कोमट लिंबू पाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चहा सोडण्याचं चॅलेंज जर तुम्ही स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो, मी आता चहा सोडणार आहे आणि मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. तर तुमच्या फ्रेंड सोबत, फॅमिली सोबत हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांना याची गरज आहे आणि आपला चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.